अंबरनाथमध्ये सांधेदुखीवर शस्त्रक्रिया करण्याचं सोंग घेऊन वृद्धेची फसवणूक करणाऱ्या दोन बोगस डॉक्टरांना शिवाजीनगर पोलिसांनी गुजरातमधून अटक केली आहे. मोहम्मद आसिफ, मोहम्मद हाफिज आणि मोहम्मद अरबाज इमानुद्दीन या दोन आरोपींना 17 फेब्रुवारी रोजी अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्यांना 22 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. अंबरनाथ पूर्व भागातील ज्येष्ठ नागरिक करुणा नायर यांना सांधेदुखीचा त्रास असल्यामुळे त्या डॉक्टर मर्चंट त्यांच्याकडून घरीच त्यांच्या पायांवर उपचार करून घेत होते. डॉक्टर मर्चंट यांनी नायर यांच्या घरी येऊन त्यांच्या पायावर शस्त्रक्रिया केल्याचं भासवण्यासाठी त्यांच्या पायावर जखमा केल्या आणि सलग 5 दिवस त्या जखमांवर उपचार केले. या उपचारासाठी बोगस डॉक्टरांनी नायर यांच्याकडून 2,81,000 रुपये उकळले. उपचारादरम्यान तब्येतीत फरक न जाणवल्याने नायर यांच्या मुलाने डॉक्टरांवर संशय घेऊन त्यांच्याबाबत चौकशी केली. या चौकशीत डॉक्टर बोगस असल्याचं त्याच्या लक्षात येताच त्याने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. पोलिसांनी 2 महिने तांत्रिक यंत्रणेच्या आधारे तपास करून गुजरातमधील वडोदऱ्यातून 2 संशयित आरोपींना अटक केले.
शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये करुणाकरण नायर हे 63 वर्षाचे ग्रस्त आहेत. ते मोतीराम पार्कमध्ये, हरिओम पार्कमध्ये राहायला आहेत अंबरनाथमध्ये. नोव्हेंबर महिन्यामध्ये त्यांच्याकडे घरीच त्यांच्या दोन व्यक्ती आल्या आणि आम्ही डॉक्टर आहेत, तुमच्या पायावरती उपचार करतो असे सांगून त्यांच्याकडून जवळजवळ 2,81,000 रुपये काही चेकद्वारे काही कॅशद्वारे घेऊन गेले आणि त्यांच्या पायावरती त्यांना काही उपचाराचा फरक पडला नाही. त्यानंतर त्यांनी आपल्याकडे 3/12/2023 रोजी तक्रार दाखल केली. त्याच्यावरून शिवाजीनगर पोलीस स्टेशनला भादवी 420 34 आणि महाराष्ट्र वैद्यकीय अधिनियम 1959चे कलम 33, 36 प्रमाणे त्या सदर जे नावं त्यांना सांगितले होती मर्चंट वगैरे कुसुम मेहता अशा लोकांविरुद्ध गुन्हा दाखल झाला. तपासामध्ये तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्यांना जे मोबाईल नंबर होते त्याचे सगळं अनालिसिस केल्यानंतर ह्या गुन्ह्यातील आरोपींची माहिती मिळाली. गुजरात येथे असल्याचे समजले. त्याच्यावरून शिवाजीनगर पोलीस स्टेशनकडचे पोलीस निरीक्षक Salekar, PSI Pawar, head constable Pandit, constable Gadge व यांच्या टीमने गुजरात येथे जाऊन वडोदरामध्ये देना नावाचं गाव आहे, तिथं मंजुसरा पोलीस स्टेशन आहे, तिथल्या पोलीस स्टेशनची मदत घेऊन ह्याच्यातील जे संशयित आरोपी होते त्याच्यापैकी दोन आरोपींना पकडण्यात यश आलं. त्यांची नावं आहेत मोहम्मद आसिफ, मोहम्मद हाफिज आणि मोहम्मद अरबाज इनामुद्दीन. ह्या दोन लोकांना 17 फेब्रुवारीला वडोदरा येथून ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे. त्यांना आपल्या येथील कोर्टात हजर केलेलं आहे. सध्या गुन्ह्याचा तपास चालू आहे. आरोपी 22 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांचे अजून इतर साथीदार यांचा तपास पोलीस निरीक्षक सालेकर हे करीत आहेत.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.